The Daily Update News.
अनधिकृतरित्या जुगार प्रकरणी धाड टाकणाऱ्या पोलिसांना न्यायालयाचा दणका. येथील पोबारू लेआउटमध्ये राहणारे फिर्यादी नासिर खान मजीद खान यांच्याकडे चार एप्रिल दोन हजार बावीस रोजी रात्री नऊ वाजून दहा मिनिटाच्या सुमारास जमा गजानन डोंगरे, विशाल भगत, सुमित पाळेकर, पंकज गिरी, प्रवीण भुते, रोशनी जोगळेकर, प्रगती कांबळे हे सायबर सेलचे पोलीस कर्मचारी यांचे कुटुंबात कुणीही पुरुष हजर नसताना सदर इसमाच्या घरात जुगार सुरू असल्याचं दर्शवून धाड टाकून अवैधरित्या घरात प्रवेश केला व अधिकाराचा गैरवापर करून घरातील महिलांना अडथळा करून सामानाची तोडफोड केली व कपाटातील नगदी रक्कम, दागिने नेले. या घटनेबाबत अर्जदाराने शहर पोलीस स्टेशन पोलीस अधीक्षक व त्यानंतर पोलीस उपमहानिरीक्षक अमरावती यांच्याकडे लेखी तक्रार केली, परंतु तक्रारीवरून पोलिसांविरुद्ध कोणतीही कारवाई झाली नाही. त्यानंतर फिर्यादीने ॲडव्होकेट ए जे तगाले यांच्यामार्फत न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी यवतमाळ यांच्या न्यायालयात फिर्याद दाखल केली. न्यायालयात प्रकरण युक्तिवाद करण्यात आला. या समक्ष न्यायासमक्ष कागदोपत्री आरोपींनी भांदवीचे कलम एकशे सहासष्ट, चारशे बावन्न, चारशे सत्तावीस, चारशे एक्केचाळीस, तीनशे एकेचाळीस, तीनशे पन्नास, तीनशे एकोणऐंशी, तीनशे ऐंशी, पाचशे सह कलम चौतीस अंतर्गत गुन्हा केला असे प्रथम दर्शनी पटवून दिले. त्यानंतर पंचवीस एप्रिल रोजी दोन पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आठवे न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी यवतमाळ यांनी आदेश पारित करून पोलिसांना समन्स काढून संबंधित न्यायालयात तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हजर होण्याचा आदेश काढले आहे.
माझे पक्षकार नासिर खान मजीद खान, राहणार पोबारू लेआउट, यवतमाळ, यांच्या घरामध्ये दिनांक चार दोन दोन हजार बावीस रोजी पोलीस स्टेशन यवतमाळ शहर सायबर सेलमधले कर्मचारी व अधिकारी यांनी त्यांच्या घरामध्ये जुगार सुरू आहे अशा स्वरूपाचं अम, म, सांगून घरामध्ये प्रवेश केला अवैधरित्या. त्यावेळी घरी घरात त्यांच्या घरी कोणी अ, पुरुष व्यक्ती नव्हता आणि रात्री साडेनऊ दहाच्या दरम्यान प्रवेश करून विना सर्च वॉरंटने घराची तपासणी केली, महिलांना अडथळा केला आणि घरातील सर्व साहित्य यांची मोडतोड केली व जाताना त्यांच्या घराच्या कपाटामध्ये ठेवलेले काही नगदी रक्कम आणि दागिने त्यांनी सोबत नेले. अशा स्वरूपाची कारवाई केल्यानंतर लगेच माझे पक्षकारांनी दुसऱ्या दिवशी पोलीस अधीक्षक यवतमाळ तथा ठाणेदार पोलीस स्टेशन यवतमाळ शहर व पोलीस उपमहानिरीक्षक अमरावती यांच्याकडे तक्रारी केल्या, परंतु पोलीस प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही आणि त्यामुळे नाईलाजास्तव माझे पक्षकार यांनी यवतमाळ येथील न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी यांच्याकडे फिर्याद दाखल केली.
त्या फिर्यादीमध्ये आम्ही संबंधित आरोपींनी कशाप्रकारे गैरकृत्य केलं त्यासंबंधीची कागदपत्रे दाखल केली. माहितीच्या अधिकारांतर्गत मिळालेली सर्व कागदपत्रे म कोर्टाने व्हेरीफाईड केली आणि मी माझ्या पक्षकाराच्या वतीने युक्तिवाद केला आणि ते मान्य करून न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी यवतमाळ कोर्ट नंबर आठ यांनी दिनांक पंचवीस चार दोन हजार चोवीस रोजी आदेश पारित केला व त्या आदेशामध्ये सर्व आरोपी, टोटल सात आरोपी आहे, त्या आरोपींनी एकशे सहासष्ट, एक चारशे बावन्न, चारशे सत्तावीस, चारशे एक्केचाळीस, तीनशे एक्केचाळीस, तीनशे पन्नास, तीनशे एकोणऐंशी, तीनशे ऐंशी, पाचशे सहकलम चौतीस भादवी अंतर्गत गुन्हा केला अशा स्वरूपाचा आदेश पारित केला आहे व संबंधित सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना समन्स काढलेले आहे आणि आता न्यायालयामध्ये प्रकरण सुरू झालेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.